नमस्कार, आपण बघत आहोत धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, आवाज जनतेचा.
समृद्धीवर महामार्गावर अपघात, दोन जखमी. लोकेशन क्रमांक 169 वरील घटना. 31 मे 2024 पहाटे 6 वाजताच्या सुमारास ट्रक क्रमांक CG 07 CP 115 हा ट्रक छत्तीसगड रायपूरवरून मुंबईकडे जात असताना लोकेशन क्रमांक 169 मुंबई कॉरिडॉरवर सदर ट्रक चालकाला झोपेची डुलकी आल्यामुळे अपघात झाला व ट्रक हा डिव्हायडरवर आदळला. त्यामध्ये दोन जण गंभीर जखमी झाले. पेशंटचे नाव प्रशांत साई, वय 35, मेहक गौरी, वय 19, राहणार रायपूर, छत्तीसगड. अपघाताची माहिती मिळताच लोकेशन 108 समृद्धी महामार्ग पायलट विधाता चव्हाण व डॉक्टर गणेश सर हे तात्काळ घटनास्थळी जाऊन जखमी रुग्णाला कारंजा उपजिल्हा रुग्णालय येथे आणले. येथील वैद्यकीय अधिकारी यांनी प्रथम उपचार करून पुढील उपचारासाठी अमरावती येथे रेफर केले. त्यावेळी समृद्धी महामार्गावरील महाराष्ट्र सुरक्षा रक्षक समृद्धी अग्निशामक दल टीम गणेश चव्हाण, SI Vilas Khanande, वाहन चालक अर्जेस राठोड, फायरमॅन सुमित गोदे व कारंजा हायवे पोलीस व ग्रामीण पोलीस कारंजा हे घटनास्थळी उपस्थित होते. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.